पण सरकार काय गुन्हा दाखल करायला तयार नाही. आणि ते म्हणजे आम्हाला इथले स्थानिक अधिकारी सांगतात आम्हाला वरून प्रेशर आहे. ते तुम्हाला जरा वरच्या लेवलला ही मांडता आला विषय तर त्यांचं पत्र पाठवतो मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो, त्यांचं काय म्हणणं आहे. किंवा ह्याला क्वालिटी कंट्रोलवाले असतील,
हा, बरोबर.
हा, ह्या सगळे जे घटक आहेत, आपटे आणि चेतन पाटील म्हणजे दोघं नाहीत ना, बाकी सगळे झाले ना.
हो.
या क्वालिटी कंट्रोलवाले असतील,
हा,
इंजिनियर असतील सगळे, ज्या कॉन्ट्रॅक्ट संस्थेला गेले होते कॉन्ट्रॅक्ट त्या ह्याला ज्या नावावर कामावर एजन्सी ते एजन्सी,
हा, हा,
परत त्याचं जे त्या संबंधित जेवढे असतील
हा.
त्या सगळ्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे ना.
बर बर. आपटे केलं, बाकी डायरेक्ट केलं, बाकीचे कॉन्ट्रॅक्टर त्यांना काय नाही केलं.
हम्म हम्म मग तेच म्हणणं आहे ह्यांचं ना, ह्यांचं म्हणणं आहे,
इक्वली जबाबदार आहे ना तो सरकारच हे आहे. सरकारचे लोक आहेत ते इक्वली जबाबदार आहे त्या.
ह्यांचं तेच म्हणणं आहे. आमचे आता चार दिवसापासून उपोषणाला बसले लोक आमचे, आणि ते अधिकारी सांगतात की आम्हाला वरून प्रेशर आहे, गुन्हा दाखल करायचा नाही.
हा, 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 हा.
यांचं म्हणणं आहे गुन्हा दाखल करा आणि चौकशी करा, यात काय झालं, सगळे बाकीचे लोक आहेत.
गुन्हा दाखल करायचं त्यांचं शिंदेने तर पैसे खाल्ले सगळे.
हा,
बाकी
तुम्हाला वरच्या यात मीडियात कुठे घेता आलं तर मी पत्र पाठवतो
हा हा,
तुम्हाला, कुठे यात बोलता आलं तर तेवढं बोला मग. हं?
Yes, hundred percent. आणि खरंच चांगलं झालं शॉर्ट.
हो, चांगला झाला, एकदम चांगला झाला.
खूप व्हायरल झालं बरं ते.
हो, चालेल, मी बघितलं तेच मला दाखवलं, मुलांनी दाखवले.
हा.
हो
तुम्ही आपलं आहे का पेंटिंग?
हो, मी मुंबईला आले फोन करतो सर, पुढच्या आठवड्यात येतो.
हा, सांगितलं की आम्ही.
Yes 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 yes.
हा.
Dharashiv येथे मागच्या चार दिवसापासून शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने मालवण येथे जी महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची दुर्घटना घडली, याला जबाबदार असणारे बाकीचे सर्व घटक, म्हणजे या ठिकाणी फक्त चेतन पाटील आणि जयदीप आपटे हे दोघंच जबाबदार नाहीत, तर यात अजून खूप मोठे घटक जबाबदार आहेत. या सर्व घटकांवर जी जबाबदारी ज्यांची होती त्या सर्वांवर गुन्हे दाखल करा या मागणीसाठी उपोषण, आमरण उपोषण चालू आहे. परंतु प्रशासनाकडनं याला कुठलीही दखल घेतली जात नाही. प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी खाजगीत बोलताना सांगतात की आम्हाला वरून दबाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या प्रकरणी भ्रष्टाचार होऊन तो पुतळा जमीनदोस्त झाला, याची याची यावर गुन्हा दाखल करा म्हणून जर कोण मागणी करत असेल आणि त्या गुन्हा दाखल करण्यासाठी जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जर शिवभक्तांना उपोषण करायची वेळ येत असेल तर ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यात ही राजकारण करायची गोष्ट नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविषयी झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करा, त्यावर गुन्हा दाखल करा म्हणून जर कोणाला उपोषण करायची वेळ येत असेल, ती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि तो गुन्हा दाखल करू नये यासाठी वरिष्ठ पातळीवरून दबाव येत असेल, ही त्यापेक्षा मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. माझी शासनाला, प्रशासनाला विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्राचा मानबिंदू आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यामुळे या बाबतीत तुम्ही कुणाचाही दबावाला बळी पडू नका आणि जी योग्य आहे ती गुन्हा दाखल करून योग्य आहे ती चौकशी करा आणि यातले खरे गुन्हेगार कोण आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं पाहिजे, शिवद्रोही कोण आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं पाहिजे, यासाठी हा गुन्हा दाखल करावा. आणि आम्ही फक्त सांगतो की सध्या उपोषणाला बसलेले आहेत, जर याची दखल लवकर घेतली नाही तर निश्चितच संतापाच्या संतापाला प्रशासनाला आणि शासनाला सामोरं जावं लागेल.